नमस्कार.
नमस्कार.
अं, आतापर्यंत अं, प्रत्येक शेतकऱ्याच्या अद्रक बसू राहिले, त्याचे कारण काय? आपण आतापर्यंत कोणाच काही शोधलेलं नाही. या अद्रक प्लॉटवर आज अं, आपण प्रत्येक शेतकरी हजर द्यायचं कारण असं आहे, अं, आपलं काय वाटतं बा, आपण अं, खतं सो- सोडले त्यांना प्लॉट बसतात, ते शंभर टक्के बसतात. आणि आज कंपनी असे झालेलं आहे, आ- अं, जवळपास अं, कोणती कंपनी व्हॉट्सअप ग्रुपला टाकते बा आमच्या नाही हे होत नाही ते होत नाही, तसं काही नसतं. आता ह्या ह्या प्लॉटला आज लोक अं, ह्या शेतकऱ्यांना काही सोडलेलं नाही. तर तुम तुमचं काय म्हणणं आहे याच्याबद्दल?
तर तर मग याची प्रक्रिया अशी होऊ शकते का, आतापर्यंत आपण खतं सोडलेलं नाही, आपण ह्युमिक वगैरे समजा पांढऱ्या मुळीसाठी आपण सोडलेलं हे ठीक आहे, परंतु जर समजा कोणी म्हणता आपण चौदा अठ्ठेचाळीस वगैरे आपण हे सोडलं का लागण होती, मग हा प्रकार कशाचा नेमका?
हम्म. अं, तो खताचा आहे ना, आता काय झालेलं आहे, अं, सगळ्या गोष्टी आता आपण पेस्टिसाईडवर आणि कीटकनाशकावर जास्त गेलेलो आहे आणि त्याच्यामुळे काय झालं, जमिनीचे पोत खराब खराब होत होत गेले, तर सेंद्रिय गर्भ आपल्या जमिनीत राहिलेलं नाही. त्या त्या कारणानुसार आता या या शेतकऱ्यांना जवळपास तर चार ते पाच ट्रिपा याला शेणखत दिलेलं आहे. हा, आता आपले जुने अं, वडील आणि आपली परंपरा जुनी होती, रिकामी दहा ते बारा ढोरं काय समजत होते, कारण शेणखत यावे आणि ते यावे, कारण त्यावेळेस त्याच्याकडे अं, चौदा ठिकेच होत आहे का?
बरोबर आहे.
आता हे झाड आहे, हे केळीचं झाड आहे, हे नत्रस पुरत पालस हे कुठून घेत आहे?
नाही, बरोबर.
जमिनीतून येते, ऍक्च्युली जमिनीत आहे, जमिनीत आहे.
जमिनीतून, बरोबर आहे, बरोबर.
हो, कारण काय असतं, ज्यावेळेस जून मध्ये विजा कडकड क- करतात त्यावेळेस जमिनीमध्ये आपण नत्रस पुरत पालस सगळं येत असतं. त्यातून आपण काय म्हणतो ना, नत्रस पुरत पालस हे द्यावं लागणार आहे आपल्याला, कारण आपण काय केलं, आपल्याला डायरेक्ट जैविकवर आणि सेंद्रिय शेतीवर जाता येणार नाही, कारण आता जमिनीला अं, अं, खताचे हे झालेलं आहे. तर आपल्याला आता यावर्षी आपण दहा टक्के करू तर पुढच्या वर्षी वीस टक्के करणे आपल्याला, त्याच्या त्याच्यानंतर चाळीस टक्के करणे, त्या माध्यमातून आपल्या शेती करणे आणि कमी खर्च खर्चात आपल्याला उत्पन्न काढावं लागणार आहे. आज समजा हे माथेरा असल्यामुळे आपण आज अं, हे प्लॉट आपल्या हातात आहे आणि आपण पूर्ण खर्च केला, सगळ्या गोष्टी केल्या आणि अतिवृष्टीनं कधी पूर्णच खंगळून गेलं तर शेतकऱ्याला आत्महत्या करण्याची पाळी आलेली आहे आज.
बरोबर आहे.
आणि प्रत्येक दुकानदार ते काय करतात, त्याची कमाई असते, ते त्याचं युट्यूब चॅनल बदलून सनी आणि माझं यांना इतके फोटो निघले आणि इतके अ, उत्पन्न निघलं, निघत असतं. कारण आता आता हे ईड ऍक्च्युली आज एकशे दहा, एकशे वीस, एकशे तीस, एकशे तीस, दीडशे क्विंटल निघणार आहे. हे काय निघणार आहे? शेणखत, शेणखत जास्त दिलेलं आहे शेतकऱ्यांना आज आणि शेत शेणखत दिल्यामुळे आता ही जमीन तुम्ही बघू शकता, त्याचं अं, एकदम नरम आणि लुच लवचिकपणा झालेला आहे. कारण की आता अं, शे- सेंद्रिय अं, चा हे जास्त वाढला, त्याच्यामुळे आपण आपण आज हे का करतोय, आपण शेतकऱ्या आणि शेतकऱ्या शेतकऱ्या संगत आपण विचार करून बघ तुम्ही काय सोडतात आणि आपण चांगल्याच प्लॉटवर जाणार नाही, ज्याचे सडीचे आहे बा ते- त्याचं काय चुकतंय आपण त्याच्याकरता त्याच्याकडे सुद्धा जाणार आहे. त्यातून आपल्याला हे श- अं, शेतकरी कसा कमी खर्चात आपल्याला वाचवला जाईल, आपल्याला याच्या हे जास्त हे करणं आहे.
सर, तुमचा मनाचा उद्देश असा आहे की श- शक्यतो शेतकऱ्यांनी रासायनिक खतावर जोर कमी देऊन आणि जैविक शेती करावी.
हो, कारण आपलं आता कसं असतं, आता तुम्ही एखादं तूप घेत असेल एक लिटर.
बरोबर आहे.
हा, आता त्याच्यामध्ये सुद्धा केमिकल आहे. आपल्या आज्या किंवा आपल्या आई वगैरे असतील ते अं, दही बनवायचे आणि त्या रवी असताची लाकडी, त्यांना हे करून घसरण करून त्याच्यापासून तूप बनवायचे. ते ते तूप खाण्यास कसं लागतं तुम्हाला?
बरोबर आहे. अग- एकदम योग्य.
योग्य आहे. आज आपण काय म्हणतो, आपण एक लिटर तूप आणलं, पण तुम्ही केमिकलच खाताय ना.
बरोबर आहे.
आता तुमचं आता काय होऊ लागलं, काही काही म्हातारे लोक म्हणायचे बा आता हरभऱ्याच्या झाडाखाली बसून तशी परिस्थिती आज झालेली आहे. तीन फूट साडेतीन फूट चार फुटापर्यंत हाईट चालली आताची मुला मुलाची.
बरोबर.
आज तुम्ही शंभर वर्षानं कधी आपल्या पिढीला कधी बघितलं आपण का आपली पिढी हरभरा झाडाखाली बसू शकते? कारण काय होतं, आपण त्याला पूर्ण विषारीच खाऊ घालायला लागलो. आपण मेथीची भाजी बनवतो, तिच्यावर अं, विषारी फवारण्या करतोय, जिबरिक ऍसिड मारतोय, देशी मारतोय. त्यातून काय होत आहे, जशी आता आपला बीपी शुगर लागली तशी आपल्या जमिनीला सुद्धा आता आपण अं, रासायनिक खतं ते वापरून तशी आपल्या ज- जमिनीला सुद्धा आता बीपी शुगर कॅन्सर हे लागलेलं आहे.
आता या प्लॉटमध्ये कुठे लागण काही अशी दिसत नाही, परंतु मग या शेतकऱ्याने आतापर्यंत याची काय प्रक्रिया केली त्यांनी दोन शब्दामध्ये.